लोकशाही दिनी नव्याने प्राप्त अर्जावर पंधरा दिवसात कार्यवाही करा, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे. नव्याने एकशे अडुसष्ट अर्ज दाखल. आतापर्यंत लोकशाही दिनामध्ये दाखल झालेले व प्रलंबित असलेले एकशे दोन अर्ज निर्गत करून नव्याने दाखल झालेल्या अर्जावर येत्या पंधरा दिवसात उत्तरे द्या, अशा सूचना अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या लोकशाही दिना दिवशी नव्याने एकशे अडुसष्ट अर्ज दाखल झाले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, खनिकर्म अधिकारी आनंद पाटील, कार्यकारी अभियंता प्रशांत कुमार मासाळ, उपायुक्त साधना पाटील यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री शिंदे म्हणाले, नव्याने आलेल्या तसेच ऑनलाईन पोर्टलवरील प्रलंबित अर्जावर गतीने कामे करून कामे होणार नसतील तर अर्जदारांना कायदेशीर तरतुदी टाकून कळवा. प्रत्येक विभागाने नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यासाठी आपल्याकडील प्रलंबित अर्जावर पंधरा निर्णय घ्यावे. प्रत्येक सोमवारी व शुक्रवारी काही तास देऊन त्यावर काम करणे आवश्यक आहे. राज्य शासनाने शंभर दिवसांचा गतिमान शासन उपक्रम हाती घेतला आहे. त्यामुळे आलेल्या तक्रारी तसेच अर्ज वेळेत पाहून त्यावर निर्णय होणे आवश्यक आहे. प्रलंबित अर्ज वेळेत निकाली काढण्यासाठी तसेच नागरिकांना अधिसूचित सेवा वेळेत देण्यासाठी मोहीम राबवून कामे करा, असेही त्यांनी यावेळी निर्देश दिले. सोमवारी झालेल्या लोकशाही दिनादिवशी शासकीय, निमशासकीय विषयांकित कामाच्या प्रशासकीय स्तरावरील एकूण एकशे अडुसष्ट अर्ज नागरिकांनी सादर केले. त्यापैकी जिल्हाधिकारी कार्यालय पंचेचाळीस, जिल्हा परिषद पस्तीस, पोलीस प्रमुख बावीस, इतर विभाग शेहेचाळीस अशी संख्या होती. या लोकशाही दिनाच्या वेळी यापूर्वी दाखल झालेल्या व प्रलंबित असलेल्या एकशे दोन अर्जावरतीही आढावा घेण्यात आला. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.